मेसेज आम्हाला पसरवणं हे चुकीचं इलेक्ट्रॉल लोकांसमोर आलं पाहिजे कारण का आज आम्ही एक प्रेसर बाहेर काढलाय की ज्या दिवशी ज्यांच्यावर रेड झाली दुसऱ्या दिवशी त्यांनी ते बॉन्ड्स मोदी सरकारला दिलेत म्हणजे एवढं दबावाचं राजकारण तुम्ही बघू शकता त्या कंपनीची नावं माझ्याकडे आज रेड आणि उद्या पंधराशे कोटी हजार कोटी अशी ती बी जे पीच्या खात्यात जमा झाली म्हणजे एवढं त्या ठिकाणी डिक्टेटरशिप किंवा ईडीची भीती दाखवून स्वतःसाठी पैसा गोळा करण्याचं कट कारस्थान हे बी जे पीने इलेक्ट्रल बॉन्ड्सच्या माध्यमातून केलं आहे मी सुप्रीम कोर्टचे मनापासून आभार मानते की कुठेतरी आता ह्यांच्या विरोधात वारा व्हायला लागला आहे पहिला निर्णय होता चंदीगडचा दुसरा होता इलेक्ट्रल बॉन्ड आणि तिसरा होता एसबीआयला कंपल्सरी केलं की एका दिवसात तुम्ही ते जाहीर करा आणि म्हणून Uh, मी जस्टिस आपली जी कोर्टाची सिस्टीम आहे जस्टिस सिस्टीम आहे धन्य मानते की तुम्ही तरी आता त्यांच्या प्रेशर खाली आला नाहीत आणि जे काही सत्य आहे ते लोकांसमोर आणलं प्रेसला पण विनंती करते की तुम्ही देखील इलेक्ट्रल बॉन्ड एवढा मोठा गफला आणि बीजेपीला काहीही जस्टिफिकेशन देऊ नाही शकत ते ऑटोमॅटिकली बॅकफुटवर जायला निघालेत आणि मला असं वाटतं ह्यावेळेस विजय महाविकास आघाडी आणि इंडियाचा नक्कीच उमेदवारी आपली कधी जाहीर होईल कधी येऊ शकते औपचारिकता आहे काही दिवसात होईल रशिया युक्रेनचं जेव्हा युद्ध झालेलं तेव्हा आपले काही विद्यार्थी मध्ये अडकले होते आणि त्यावेळेस मोदीजींनी त्यांना विशेष विमान करून त्यांनी आणलं होतं अशा पद्धतीची जाहिरात सध्या सोशल मीडियावरती येत आहे मोदीजींनी ती ट्रेंडिंग सध्या पंतप्रधान मोदीजी आहेत तर हे त्यांचं कर्तव्य आहे की आपले लोक जर कुठे असतील आणि बिचारे त्रास होत असेल तर त्यांचं कर्तव्य ही काही मोठी गोष्ट नाहीये ही कर्तव्य आहे पंतप्रधान कारण का त्यांच्याकडे कारण का दुसरं काहीच नाहीये त्यांना शिवाय एक चेहरा दुसरं कामच काही नाही आज तुम्ही दहा वर्ष सोलापुरात बघू शकता देशाचं नाही पण सोलापुरात बघू शकता ना एअरपोर्ट ना, ना पाण्याचं नियोजन ना शेतकऱ्यांना पीक विमा ना भाव ना दूध दुधाचे दर दे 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 त्या ठिकाणी रेशन दुकानात काही ओस पडलेत तर काय झालंय मागच्या दहा वर्षात की बिचार त्या अं साहेबांची चिमणी पाडली एवढे अर्जंटली पाडली आणि वाटलेलं की दुसऱ्या दिवशी प्लेन चालू होईल सहा महिने माझा चॅलेंज होता सहा महिने झाले आणि अजून विमानसेवा झाली नाही हा एवढा मोठा विश्वास घात लोकांसोबत सोबत केलाय इलेक्ट्रिकल बॉन्डची ज्या ज्या दिवशी तुम्ही न्यूज ब्रेक केली त्याच्या दुसऱ्या दिवशी दोन रुपयांनी पेट्रोल आ, कमी झालं म्हणजे हे भीक देत आहेत का आपल्याला तीनशे रुपयाचं जे बाराशे केलेलं तुम्ही दोन रुपयांनी कमी करता टेन्शन डायव्हर्ट करायला आणि ते पण दोन रुपयांनी म्हणजे भीक देत आहेत का हा प्रश्न माझ्या मनात निर्माण होतोय आणि म्हणून त्यांच्याकडे आता काही राहिलं नाही मी तुम्हाला लिहून देते की बी जे पी पण आता एजेंडा राहिला नाही सेवा हे युक्रेनचं वगैरे म्हणून येणारा काळ हा लोकशाही संविधान आणि नक्की शंभर टक्के महाविकास आघाडी कारण का तर लोक हताश झालेत हे चारसो पार हे फक्त नॅरेटिव्ह आहे पण चारसो पार भाजप तड़ी पार असं होणार आहे